बरणी मी स्वच्छ धुवून कोरडी करून सुकवून उन्हात जराशी, नंतर मी आता त्याच्यात धुरी पण दिली आहे हिंगाची आणि 5 मिनटं हे बंद करून ठेवले आणि हे लोणचं मग मी आता त्याच्यात भरून ठेवणार. आता मी बरणीत भरलं आहे लोणचं, किती छान कलर दिसतोय. तुम्हाला आवडलं की नाही हे लोणचं प्लीज कमेंट करा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब पण करा. आणि इतकं चवीला सुंदर झालं आहे ना, खूप छान लागतंय. नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काय करतोय माहिती आहे का तुम्हाला? आंबट तिखट गोड चटपटीत लिंबाचं लोणचं. नाव काढल्याबरोबर माझ्या तोंडाला पाणी सुटलंय बघा. तुमच्या सुटलं की नाही सांगा बघू मला. तर त्यासाठी बघा मी काय काय घेतलंय. ही कागदी लिंब घेतली, म्हणजे ह्याची साल एकदम पातळ आहे आणि अशी दाबली तरी रस येतो बघा, म्हणजे एकदम रसरशीत, आणखीन पिवळ्या पिवळ्या रंगाची पातळ सालीची अशी लोणच्यासाठी आपल्याला लागतात. तर मी ही 18 घेतली आहे. आता जिरं 1 चमचा घेतले, त्यासाठी 2 चमचे धणे, 2 चमचे बडीशेप, हे अर्धा चमचा काळं मिरी आणि अगदी अर्ध्या चमच्यापेक्षा पण कमी हे मेथीदाणे घेतलेत. हिंग आहे, 350 ग्रॅम गूळ घेतला आहे, म्हणजे गुळाची ढेप 450ची येते ना, तर त्यातला 100 ग्रॅम गूळ उरला, म्हणजे 350 ग्रॅम हा गूळ आहे. हे मीठ म्हणजे थोडंसं जास्त घेतलं आहे कारण आपल्याला ते भाजायचं आहे ना, कशासाठी तर त्याच्यात जर ओलावापणा राहिला तर आपलं लोणचं खराब होईल, म्हणून ते थोडंसं भाजण्याकरता मी थोडंसं जास्त घेतलं आहे. तर ह्यातलं मी 2 चमचे वापरणार आहे आणि हे 3 चमचे मी बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलं आहे. तर चला तर आपण सुरू करूया. हे सगळं लोणचं करण्यापूर्वी आपले हात, सुरी, सगळे जे जे आपण भांडी इथे वापरणार आहोत ती नेहमी कोरडी करून घ्या, कारण इथे जर पाण्याचा आणि ओलंसर जर हात लागला तर मग आपलं लोणचं खराब होण्याचा संभव असतो. तर आता चला तर आपण करूया. तर ह्याचं मागचं आणि पुढचं आणि मागचं ते हे कापून टाकायचं ह्याचं तोंड, आणि मग आपण ह्याच्या फोडी करूया. हात कोरडे असणं खूप आवश्यक आहे मैत्रिणींनो. तर चला, आणि लिंब पण मी 2-2 3-3 वेळा म्हणजे पाण्याने स्वच्छ धुवून पुन्हा ती कोरडी करून नंतर 2 वेळा मी ती कोरडी म्हणजे टॉवेलने पुसून घेतली कोरड्या नॅपकिनने, आणि पंख्याखाली पण ठेवून दिली. आपण हे थोडंसं ह्याचं टोक हे काढूया, काढून घ्यायचे. तर आपण हे असं आडवं कापायचं आहे.
आणि जेवढ्या बिया निघतील तेवढ्या आपल्याला काढून घ्यायचे. आणि पुन्हा ह्याचे असे दोन भाग करायचे आणि परत ह्याचे पुन्हा दोन, म्हणजे एकूण आपल्याला 8-8 भाग करायचे आहेत लिंबाचे. आपल्याला हवे तर आपण 4 भागही करू शकतो एका लिंबाचे. आपण आता इथे 8-8 केले आणि लिंबाच्या फोडी काढून घ्यायच्या. फोडी नाही, सॉरी, बिया. बघा किती रस येतो याच्यात छान. बघा केवढ्या बिया आल्या त्याच्यात. आणि हे आता मी एका लिंबाच्या 8-8 फोडी करून झाले. बहुतेक सगळ्या बिया मी काढून घेतल्यात, एकही आता शिल्लक राहिलेलं नाही आहे. तर आता आपण, आणि त्याच्यात रस पण किती होता बघा, केवढा रस हे झाला आहे त्याचा. इतकी सुंदर लिंब मिळालीत रसरशीत आणि रसभरीत. तर आता आपण हे कुकरमध्ये 5-6 शिट्या करून घेऊया, म्हणजे हे आपल्याला लगेच लिंबाचं लोणचं खाता येईल. आताच तोंडाला एवढं पाणी सुटतंय, तर मग हे नाहीतर तुम्हाला जर असं शिजवून घ्यायचं नसेल कुकरमध्ये तर तुम्ही मीठ आणि हळद लावून हे तुम्ही बरणीत भरून 8 दिवस ठेवल्यानंतर मग ते लोणचं होऊ शकतं मुरल्यानंतर. पण आपल्याला आता मला घाई आहे ना, म्हणजे मला लगेच खायचं आहे, <laughs> म्हणून मी हे कुकरमध्ये 5-6 शिट्ट्या काढून घेते. हा कुकर मी रेडी करून ठेवला आहे बघा. याच्यात मी खाली 1 ग्लास पाणी घातलं आहे, 1-1.5 ग्लास. आणि हे भांडं एकदम कोरडं आहे, तसं हे पण एकदम कोरडं करून घेतलं आहे. आणि ह्याच्यात आता आपण ह्या सगळ्या लिंबाच्या फोडी घालणार आहोत. ऑलमोस्ट सगळ्या बिया मी काढल्यात.
झाकण ठेवते. बघा, म्हणजे ह्याच्यात वाफेचं पाणी जाणार नाही आणि आपलं लोणचं सेफ राहील पाण्यापासून. ते आणि ह्याच्या 6 शिट्ट्या करून घेऊया, 5-6. आपण का काढून टाकायच्या, तर ह्या जर तशाच राहिल्या ना त्या लोणच्यात, तर लोणचं आपलं सगळं कडू होईल. म्हणून आपण ह्या बिया काढून टाकायच्या असतात. एखादी राहिली तर त्याला काय हरकत नाही, त्याला काय नाईलाज आहे. पण अशा एवढ्या बिया अशा निघाल्यात बघा भरपूर, तर ते काढणं महत्त्वाचं आहे. गॅसवर पॅन ठेवूया, मंद गॅसवर ठेवूया. आणि ह्या पॅनमध्ये प्रथम आपण हे मीठ भाजून घेऊया. हे मी थोडं जास्त घेतलं आहे. आपल्या शिट्ट्या आता होतील बघा पटापट. पहिली शिट्टी झाली आहे. हे मीठ थोडंसं गरम होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. हाताला चटका लागेपर्यंत भाजायचं आहे, थोडंसं गरम लागेपर्यंत हे मीठ आपल्याला. त्यामुळे ह्याच्यातलं मॉइश्चर, ओलेपणा जो असेल ना तो निघून जाईल. आता आपण हे मसाल्याचे पदार्थ भाजून घेऊया. तर पहिल्यांदा मी धणे, बडीशेप आणि जिरं हे भाजून घेते आणि काळा मिरी. याचा मस्त सुगंध येईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे, अगदी मंद गॅसवर.
वा, मस्त सुगंध सुटला. आता आपल्या 6 शिट्ट्या झाल्या आहेत. अजून एक करूया. चला, गॅस बंद केला मी. धणे, जिरे, बडीशेप याचा मस्त सुगंध सुटलाय. येतोय ना सुगंध छान. भाजलं गेलं हे छान. आता आपण गॅस बंद करूया. आणि आता हे मेथीचे दाणे आहेत ना, आपण अर्धा चमचा घेतले थोडे, ते आता ह्याच्यात टाकूया, कारण गरम ह्याच्यात भाजले तर कडू होतील ते जास्त. म्हणून या धण्या जिऱ्याबरोबरच हे मेथीचे दाणे आता परतून घेऊया. गॅस मगाशीच बंद केलं. पॅन गरम आहे त्यामुळे मेथी पटकन भाजली जाईल. आणि आता हे आपण काढून घेऊया. वाव, मस्त सुगंध आलाय. हा मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर ह्याचं सगळं थंड झालं आहे बघा आता पूर्ण. तर आता आपण हे कोरडं भांडं घेतलं आहे मी, ह्याच्यात पाण्याचा अजिबात अंश नाही आहे. आणि हे आता आपण थंड झालेलं हा मसाला आपण दळून घेऊया. याच्यात धणे, जिरे, मिरी, थोडीशी मेथी आणि बडीशेप. हे कोरडंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटून घ्यायचं आहे, बारीक नाही करायचं आहे. वा, मस्त सुगंध सुटला आहे. बघा, एकदम असं जाडं भरडं असं वाटून घेतलं आहे आपण, बारीक नाही केलं आहे. थंड झालं आहे पाणी. किती वाफेने पाणी जमा झालं ते आपण इथे असं काढून घेऊया. आणि ह्या फोडी आता थंड करायला ठेवूया आपण. बघा, लिंबाचंच पाणी आतमध्ये सुटलंय. एक चमचा एवढा मीठ घालतीये, म्हणजे त्या गरम ह्याच्यात ते वितळून जाईल.
टाकलं तर ते असं जरा टॉस करून घेऊया, म्हणजे मीठ संपूर्ण त्या लिंबाच्या फोडीमध्ये पसरेल, मिक्सअप होईल. आणि हे पूर्ण गार करून घ्यायचे आहेत आपल्याला फोडी. ह्या जेव्हा थंड होतील तेव्हाच आपल्याला ह्या गुळाच्या बॅटर ह्याच्यामध्ये टाकायचं आहे मिश्रण. त्यासाठी हे एकदम गार व्हायला पाहिजे. अजून गरम आहेत थोड्या, थंडगार होऊ दे त्या. थोडंसं हा लिंबाचा जो रस आहे ना तो थोडा आपण ह्याच्यात घेऊया, 2 चमचे. आणि हे थंड करायला ठेवूया. ह्या लिंबाच्या रसात आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. तर आता मी गॅस ऑन करते. आणि आपण हा गूळ टाकू याच्यात. गॅस मंद ठेवलाय. विदाऊट तेलाचं आपलं हे लोणचं तयार होतंय. ह्याच्यात तेलाचा बिलकुल एकही थेंब नाहीये. ह्याचा पाक वगैरे करायचा नाही, नुसता हा वितळवून घ्यायचा आहे, फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपल्या ह्या फोडी पण थंड झाल्या. ह्याच्यातलं थोडंसं लिंबाचा रस मी ह्याच्यात टाकलाय. आणि आता आपण बघा आपलं गूळ संपूर्ण वितळलाय. आता आपण ह्याच्यात हे आणि पाक पण थोडासा मी थंड होऊ दिलाय. आता ह्याच्यात आपण हे जे आपण वाटून घेतलं होतं ना ते मिश्रण टाकूया. तर हे बरोबर 3 चमचे झाले बघा.
धणे जिरे वा मस्त सुगंध सुटलाय. हे आपण मिक्स करून घेऊया त्याच्यात. नंतर ह्याच्यात मी आता हा 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलाय, ते टाकलंय. हे लाल तिखट टाकलंय 2 चमचे. नंतर मीठ आधी मी सध्या 1च चमचा टाकते, नंतर चवीप्रमाणे आपण ॲडजस्ट करूया. अर्धा चमचा हिंग, आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. ह्याची चव ॲडजस्ट करू शकता, म्हणजे तिखट कमी झालं आहे का मीठ कमी झालं आहे तर ते आपण आत्ताच ॲडजस्ट करू शकतो, कारण आपण अजून ह्या लिंबाच्या फोडी याच्यात घातल्या नाही आहेत ना. मी इकडे 3 चमचे लाल तिखट घेतलं होतं, तर 2च चमचे लागले. मीठ पण छान लागले, 2 चमचे मीठ लागले. मग अशी आपण उकडल्यानंतर लिंब 1 चमचा टाकला होता आणि आता 1 चमचा टाकला आहे, त्यामुळे 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे मीठ आणि अर्धा चमचा हिंग आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट. आणि चव एकदम खूप छान झाली आहे, आंबट तिखट गोड, असं वाटतं कधी एकदा ते मिक्स होतं आणि कधी खातोय. आणि आता ह्या आपल्या फोडी पण गार झाल्या, तर ह्या आता मी ह्याच्यात टाकते. आता या फोडी आपण एकजीव करूया. फोडी पण आपल्या शिजल्या आहेत छान. आणि ह्या थंड झाल्यानंतरच फोडी आपल्याला ह्याच्यात मिक्स करायच्या आहेत गुळामध्ये. आता हा पाक जसं हे गुळाचं जे बॅटर आहे ते थोडंसं थंड झालं की घट्ट होत जाईल.
आता आपण आपली ही बरणी जरा त्याला धुरी देऊया. मग आपलं हे लिंबाचं आंबट तिखट गोड मस्त चटपटीत लोणचं तयार झालं आहे. खूप टेस्ट म्हणजे जिभेला खूप छान चव आली त्याच्यामुळे. तुम्ही पण असं करून बघा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला प्लीज तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा आपण असंच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.